हवा लागली बाबाड. मी आंगडं काढून वर लटकवलं होतं, बगाड हवा लागली. बरे, आता पुढचं नियोजन कसं आहे? म्हणलं कसं काय नाही, एखादी आपल्याला हिरोईन पाहायची आणि कार्यक्रमात आणायची. आणि मग ती कसं आहे, ती पाहुणे कलाकार आली की तिच्या नावावर लोक येतील, तिकीट खपतील आपले. कारण या हिरोईन्या म्हणजे आजकाल कलियुगातले देव्या झाल्या, लोक येणारच म्हणलं गड्या. मग असं सरळ सरळ गावरान भाषेत मते, बरे, त्याचं बाय the way असं आहे की तुम्ही खेड्यातले असल्याने त्या सेलिब्रिटींना कसं बोलायचं हे तुम्हाला याचं ज्ञान नाही, आणि ज्ञान नसल्यामुळे तुमचे भाडे जाईल. पण मला तिथे जर आपण घेऊन गेलात, म्हणलं अमोल आमचे राजेल, म्हणलं जाऊ दे आठ दहाशे रुपये, हजार पाचशे रुपये जाऊ दे, पण भाऊल घेऊन जाऊ. आता आम्ही तिथं गेलो, आम्ही गेलो रवीना टंडनच्या घरी. ते म्हणे रवीना टंडन खूप छान ॲक्टर आहे आणि माझ्या परिचयाची आहे, त्यामुळे आपण तिच्या घरी जाऊ. म्हणलं चला. मग गेलो आम्ही रवीना टंडनच्या घरी. रवीना टंडनच्या घरी गेल्यानंतर तिची पी ए आली आधी. How are you, how do you do, त्याचं चाललं इंग्रजीत. यानं दोन चार पाठ करून शब्द आलेले मारले आणि मुक बसलं. मग मग आता तिनं होत्या डझन भर क्रीमा लावलं तोंडाला. त्याला पहिल्यानं वाटलं रवीना टंडनच आहे. आता ते ब- ते भांबड भूत ओळखू चाललं नाही, ते बुरकट तोंड, त्याला वाटलं रवीना टंडनच आहे का नो. तिलाच मॅम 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 करू लागलेला वेळ. आणि मग म्हणलं गडे ती बाई दिसत नाही, तिचं नाव क्लंब आहे, म्हणलं हिचं रुंद आहे. मग म्हणे बर. मग आले रवीना टंडन. आता यानं जे पाठ करून डायलॉग काढले होते घरून ते पीए संगच हाणले. आणि मग रवीना टंडन आली चमचम चमचम करत भाऊ. याला वाटलं आता अप्सराच आली का इंद्राची. याला वाटलं उतरी हो तुम आसमाना से तु तुमसा जमी पे कहा, ते गाणं आहे ना, उतरी हो तू आसमान से तुझसा जमी पे कहा. आता याला वाटलं, याला ते गाणं सुचेना, डायलॉग सुचेना, आणि आलं ना अवकातीवर. मग रवीना टंडनला कसं म्हणतंय, बाई बसा ना ढोंगण टेकून उभ्या का होणे, बाई बसा ना ढोंगण टेकून उभ्या का होणे. रवीना टंडन म्हणे what is ढोंगण? ह्यो म्हणे बाई ढोंगण इज ढोंगण, दुसरं काय नाही. ती म्हणे ये आदमी कुछ गलत बोल रहा है, एक मराठी बात करने वाला जो अपना माली है उसको बुलाओ. मी अमोल राजेल म्हणलं, अमोल राजे आपल्या चपला पहा कुठे. म्हणे कशाला? म्हणलं आपल्याला धूम ठोकलं लागते, त्याचं कारण आहे म्हणलं आता इथं हमला होणार आणि याचा मुडदा गाड्या जाणार आणि याच्याबरोबर दोन दोन डॉट्टे आपल्याला बसणार. आम्ही पळ काढून आलो मला.